होय.
पण
होय, आपण नॉनसेन्स सारखं काय बोलतोय?
अरे मग तेच.
मी मजाक करतोय यार, सारखी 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 म्हणजे बाहेरला तुला तुला जायची सवय तशी बाहेरला, मला नाही जायची सवय.
हॉटेलला आल
स्टुपिड.
किती दिवस झाले आलोय आपण. चला आता.
आणि एक चिंगूसपणा बिलकुल करायचं नाही हा.
ए तुला बोललो ना मी चिंगूस नाही, पैसे खर्चायचे होते, आपण चिंगूसपणा करतो का?
नाही, तू कधी कधी करतो चिंगूसपणा, मला नाही आवडत.
तुला मी खूप खर्च करतो, तुला माहिती ना. अरे एवढं माझं मग तुला किती खर्च करतो तुला माहित नाही.
हा, तसं माझा बाबू खूप चांगला आहे.
काय खायचं तुला, तू सांगशील?
काय नाही, आ, आम्हाला जेवण करायचं होतं, आहे का? भेटेल का?
आपल्याकडे काय काय जेवायला?
दाल तडका, खिचडा, बैंगन मसाला, चना फ्राय, सगळं व्हेजिटेबलच आहे का? नॉन व्हेज वगैरे नाही का? काय रे, मग तर मला मटण खायचं होतं.
आणि न- पाठीमागं भेटेल का मटन?
आहे का? पाठीमागं आहे का? अच्छा, फॅमिली रेस्टॉरंट त्या साईड.
बाकीचं काही अजून असं बाकीचं काही
चल, इतकं सगळं लगेच तिथंच काय विचारतो रे माकडा.
इथं बसून ते आपलं.
ते त्याला काय म्हणत्या, ते ते राहत नाही का रे ते?
थांब खुर्ची आणतो, थांब इथंच बसू ना. इकडे घेऊ का थोडं?
बस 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 बस, तुला घेऊन ये. काय म्हणतो?
सांग आता किती दिवसातून आलोय आणि काय आता तू अरे भेटायला तयार नव्हते मला, तू फोन नाही काही नाही.
भेटायला काय, तुझा फोन बंद होता, माझा काय विषय नव्हता.
हा का, माझा फोन बंद होता.
तुला माहित आहे का, मला तू तुझी खरंच खूप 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 आठवण येत होती.
हा अरे मग मला येत होते आता, मग मी काय कोणाला सांग सांग ऐक ना आता तू तर म्हणते बरोबर भेटायचं आपल्याला आहेच, मग एखादी क्वार्टर बिटर बोलितो मला, क्वार्टर एखादी बोलितो.
हा हा?
सर्दी खूप झाली का आता, जाम झालोय मी काय
म्हणजे तू ड्रिंक करणार आता?
आता थोडीशी तर करणार की नाही यार, थोडीशी आपण आलो किती लांबून आहे थंडी गारठ्यात.
ठीक आहे बाबा, तुझं ना असंच असतं, मला भेटायची इच्छा याच्यामुळेच होत नाही.
अरे मग तुला फिरायला आणते यार मी, थोडीशी पहिल्याशिवाय चांगलं भेटता येत नाही.
हा ठीक आहे, मागव.
हा
हा, आजच परवानगी देते हा, नंतर नाही.
याच्या पुढे नाही पिणार बाबा, आजच पितो बस.
हा हा
ओ एक आरसी क्वार्टर द्या ओ बस का, एक आरसी क्वार्टर सांगितली बस, त्याच्यावर होऊन जाईल ना.
हम्म.
एक बिसलरी एक गालाच द्या.
मग काय,
तुला राग तर नाही येणार मी पेल्यावर?
आता मी तुझ्यावर प्रेम करते म्हटलं कसा राग येईल मला? मला तर असं वाटतं सारखं मी तुझ्याकडे असं बघतच राहू बघतच राहू.
हा रे मला पण असंच वाटतं रे सारखं तुझ्याकडे बघत राहिला.
खूप प्रेम करते रे मी तुझ्यावर.
हो आले बघा, अरे सगळं आलेलं आहे आता.
बापरे, आता हे पिणार तू?
ये ना लगेच नाही, थोड्या वेळाने पिणार चाकणार.
एक काम कर ना, पार्सल घेऊन टाक आपण नंतर, म्हणजे नंतर मी.
कंटाळा आला गाड्या, बस वाटतंय, काहीतरी खावं वाटतंय. नाही. पेल्यानंतर पाहिजे तू पाण्याची काय अवस्था आहे. लय मासं बांध म्हणा कट.
काय
व्हॉट? ए हे काय इथं बसता?
पाहुणे काय चकण्याला आहे का? चकण्याला काय आणले का?
हम्म
चकण्याला तुम्हाला माझा वास येतो का दिसता वास येतो?
ते तुम्ही इथे का बसला? तिकडे टेबल होते ना.
इथं का बसला?
ते कसं बसलोय म्हणलं, इकडं पाणी सोय ना.
म्हणजे अहो आम्ही घेतलंय ते, आम्हाला पा- न्यायचंय सोबत.
अहो, आता तुम्ही इकडेच बसता रे ना.
हा
अहो पण आम्ही पार्सल घेऊन जाणार, इथं नाही प्यानार.
हा हा.
ते आमचं आहे ना, मग आम्ही तुम्हाला कसं देऊ?
मग
पाहुणे तुम्हाला थोडं पाहिल्यासारखं वाटतं कुठं?
मला तेच वाटतंय बा.
नाही नाही आ, हे- अ, इथं कशाला तुम्ही बघशाल त्यांना?
नाही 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 ते ना तुमच्या साखरपुड्याला मी होतो साखरपुड्याला.
कोणाच्या? आ
नाही हो, ते दुसरे असतील मग.
मी तुम्हाला नाही ते लावलं टिळा, मला पकडत लावा स्पीकर मध्ये शिरपतराव म्हणून,
कोणाचा?
दुसरे
शिरपतराव नवदेवाला ते टिळा लावाया.
काय हो?
दुसरे असतील कोणी, मी नसेल पाहुणे.
हा का? अच्छा अच्छा, मला नजरेत फरक झाला काहीतरी वाटतं.
हा असं मला वाटतंय.
हा ते तुम्ही पिलेले आहेत ना त्याच्यामुळे.
हा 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 हा. नाही.
नाही त्या त्याचं अजून झालेलं नाहीये काही, होणार आहे आमचं.
अच्छा अच्छा, होईल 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 होईल, तुमचं होणार आहे का?
हा हो.
आमच्याकडे टाइम आहे अजून,
हा, मग जमाजमी झाली का?
हा
जमाजमी होईल.
पण त्याच्या आधी काय करू नका बरं का पण.
हा
मग त्याच्या आधी काय करू नका म्हणलो.
म्हणजे
त्याच्या आधी काय करू नका.
काय रे काय?
मला तर काही समजत नाही यार, बोलल्या वस्तू बोलते.
काय होतं बाई, पोरं काय काय त्या फसतात आणि पूर्ण
हा ते आहे, पण नाही तो तसा नाहीये, त्याच्यावर खूप विश्वास आहे.
पूर्ण दिवस गेले का मग नाही म्हणून सांगा.
आमचं सात वर्षापासून अफेअर आहे काका.
अच्छा अच्छा, चांगले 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 चांगले. काय सांगू तुम्हाला?
बोला ना.
काय सांगू?
नाही ऐका ना, आपण जरासं बोलू ना थोडस.
चालेल ना.
ऐका ना, ते थोडं एखादा खांबा घ्या, एखादा खांबा घ्या थोडासा.
खांबा. हा
याच्या समोर विषय नका काढू.
हा, खांब्याला ना हो लांब आपण.
अहो नाही, एखादा एकच खांबा घ्या. म्हणजे कसं आहे, रिकामा आताच मग साखरपुडा होईल, ते रिकामं ते ऐकायची द्यायची महापरत हे करून भांडण नको व्हायला बा.
हा हा, अच्छा अच्छा.
काय झालं? काय झालं?
नाही काही नाही, कुठं काय झालं.
तुमच्या ओळखीचे आहेत का ते?
नाही नाही, तो तो मग तुम्हाला हीच बायको करायची.
हा ओळखीचेच आहे तू.
हा
हा म्हणजे तुम्ही दोघं एकमेकांना ओळखता का?
हा
हो.
अच्छा मग काय टेन्शन नाही. मी याची होणारी बायको आहे.
अच्छा, चांगले चांगले चांगले, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
<laughs>
हातात हात घ्या, हातात हात घ्या माझ्या. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कुठे कुठे काढू का तुमचा?
नाही
नाही हो नाही, ऐका ना, फोटो बिटो नका काढू.
हातात हात घ्या ना. हा.
एक मग काय मी काय सांगू तेवढं आहे, कोणाला सांगू नका काही.
काय?
इकडं यावं आता जमेल नाही, आता जमेल यावं माहिती आहे ना तुम्हाला.
या कानाचे त्या कानाला सांगणार नाही तर.
तुम्हीच होते का मग तुम्ही साखरपुड्याला होते.
हा हा
आता आज नका करू बा. मी मी वाढकलं तुम्हाला, मी लगेच रुमाल लावला तोंडाला.
<laughs> नाही काय नाही काय नाही, बिनधास्त करायचं.
तिला तिला कसं ते जरासं ते वेगळं भांडण नको व्हायला बा.
प्रेम हे उघड माहिती का?
काय चालू आहे?
नाही ते ओळखीचे भेटले ना मग ते त्यांना तेव्हा.
मग इतकं बारीक आवाजात का बोलताय? थोडं मोठ्याने बोला की.
बघा प्रेम हे उघड माती लागत.
हा.
आंध्रातलं प्रेम नको त्यांना घात पाहत होतो. तुमचे प्रेम मला खूप आवडलं का?
मग ऐका, इंग्लिश घ्या तुम्ही, इंग्लिश इंग्लिश.
नाही नाही नाही, मला ही सवय, माझा हा ब्रँड आहे.
अय हॅलो, तुम्ही माझ्या पैशाने घेऊन दिलंय तुला. दोनशे रुपयाचं येते हे.
हा मग आपण घेतला असतो ना बाळानंतर.
दोन नाही, दोनशे सत्तरच आहे ते.
काय आलं पाहुणे ना, दोन चार दिवस आहे ना, मी काय झालं लगेच लय वाढले हो.
लगेच लगेच हे उन्हाळी लागली असं नाही का?
हम्म, काय करावं माहिती? हा ना, आग होती लय करता ना, ठेम ठेम लय गेलं येतं, मग याच्यामुळे तरी होत ना.
उन्हाळ्यात लागली. हा का? मग तू मामा तो मूत काढत नाही झाला?
मूत काढा नाही हो, मी डॉक्टर का तपासतो येऊ लय करू.
तपासलाय का? बरं ठीक आहे या.
हा तर तुम्ही चाललं चाललं चाललं
हो, तुमची हे घेऊन जा ना.
राहू दे, आलो मी परत.
हा का?
ते येतील परत.
मग चल मग आपण जाऊया.
अगं ते ना आपले ओळखीचे
आईला बायको कवाची गेली बस स्टँडला. मी म्हणते लगेच येते लगेच येते, फक्त आंबे आणायला लावले तिला. म्हटलं आज आंबा रस करून टाकू, आज एकादस आहे. पण कवाची गेली वाट पाहतो इकडं, अजून काय आहे ना काय माहिती. आय. तर कोणाचा फोन वाजू राहिला काय माहिती.
हॅलो बाबराव, तुला एक लय महत्वाचं सांगायचे.
हा बोला. काय रे भाऊ?
अरे तो नाही का तुझ्या पुढचा साखरपुडा झाला,
हा.
तो पोरे आहे ना आणि एक पोरे आहे ना, मस्त दाबी विंजय करू राहिली.
हॉटेलला जेवू राहिले,
विंजय विंजय हा.
एन्जॉय करते. म्हणजे माझा आवाज तुला तो ओळखला का, बरोबर आहे का?
आता साखरपुड्याला मी नव्हतो का रे?
हा साखर पडेल तू होता ना. हा
हा, मग त्याला मान पुका नव्हतो का त्याला ते लावा त्याला त्याला ओळखलंय मला, पर कोण पोर आहे काय ना भाऊ.
हा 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 का?
पाय नाही त्याच्या पुढे त्या लपड राहायचं तुझ्या पुढे नुकसान होईल बघ का.
काही पेज बीत होता काय?
हा थोडी थोडी.
या बर बर ठेव, पाहत होता मी ना.
हा
नेमकं मा बायकोची वाट पाहू राहिलो इकडं.
जाऊन दे, मरू दे.
बर बर आलो आलो लगेच. त्या आईला काय डोक्याला ताण झाला बुवा आता. हं? आईला.
अं, ऐक ना, कोणी ओळखीचे घरी तुझं?
ते ओळखीचेच आहे म्हणून तुला बोललो आपण जरा पार्सल घेऊन जाऊ, साईडला जाऊन पिऊ. ते गेले तवर.
काय झालं पाहुणे?
पण तू बोलतो का बाबा?
काय नाही काय नाही, आले वाट आले आले गपचीप बस.
लय ठेम ठेम होत, लय ठेम ठेम.
बाकी मजेत आहे ना?
बाकी माझ्यात आहे हो.
हा
त्यात काय लपवायचं, आपलं लग्न
माझ्यात आहे.
लग्नाची झाली का नाही तारीख बिरीख?
होणारच आहे. नाही आता तर धरणार आहे बोलला पुढच्या
लागण्याची तारीख नाही हो, धरणार आहे अजून.
साख साखरपुडा काही?
महिन्यात.
नाही करू ना नंतर.
नाही तो म्हणतो म्हणे पुढच्या महिन्यात करू म्हणे.
मी काय म्हणतो, इकडे तिकडे करण्यापेक्षा डायरेक्ट जायचं आणि देवळात माल टाकून घ्या, म्हणजे कायला खर्च का तेवढा?
तुम्ही लईच टाइम लावला हो तुम्ही मुतायला.
लय थेंब थेंब होता येतं मला, ती उन्हाळी लागली ना.
हा हा.
हा. त्याच्यात करून फोन आलता बायकोचा, म्हणलं काय काय तर म्हणलं मोतोय.
हो मामा, मग तेवढं तेवढं काही करू नका फक्त.
नाही बिलकुल नाही तर मी काय म्हणतो, विश्वास आहे का नाही मावर?
पहा बरं रिकाम. हा विश्वास तर फुल आहे तुमच्यावर, विश्वास तर लय आहे.
<laughs> हा नाही नाही, ते आपल्या बाप जन्मी आलं नाही तर कोणत्या पोरं आपल्या हातात आहे मी ती शपथ खाईन.
पण आता विश्वासघात नका करू बाबा. नाही ना,
कोण कोणत्या पोरं आपल्या हातात आहे मी ती शपथ खाईन.
तुम्ही असं बाहेर का बरं बघताय चार टाइम?
हा
काय झालं?
तेच मी पाहतोय कोणी कोणी येत आहे का अजून?
कोणी येत आहे का अजून?
माझी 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 बायको लय रायवळ आहे, बायको मला र रंगी पकडी.
हे बघा तुम्ही बसले या टेबलवर, पण अजून चार जणांना का बोलले? घाबरता तुम्ही बायकोला?
हो मग
अहो मग कशाला तुम्ही प्यायचं इथं?
नाही काही
झालं काय जावाई?
पाहिलं का काय आहे?
हा
कोणाचं जवळ जवळ मी गर्लफ्रेंड आहे त्याची.
तू कोण आहे? मी कोण आहे? विचार बर त्याला, विचार ना कोण त्याला.
कोण आहे
इथं बस, इथं बस.
बस तिला बस.
कोण आहे विचार.
काका?
चालणार.
चाललंय, खाली बसा, खाली बसा.
चाल त्याला.
काय आणलंय?
ओ ताई एक मिनिट, तुम्ही
ए बरे, तुला काय माहिती
हा आणलंय इथं उभं राह.
तुम्ही त्याला का पकडलाय? माझा बॉयफ्रेंड आहे तो.
काय पकडलं म्हणजे?
बॉयफ्रेंड तू त्याला पहिले कोण विचार,
अहो आमचं लग्न होणार आहे. ती कोण आहे रे?
विचार.
तुला का पकडते?
अगं माझा साखरपुडा व्हायचे,
ऐक ना,
हा
साखरपुडा व्हायले माझा म्हणून.
काय काय होईल?
अरे साखरपुडा व्हायले,
तिने तर कमी मारले.
ए प्रिय, तू काय गालत मारू राहिली त्याच्या?
मारू नको ना बाई.
मारू द्या ना, मारू द्या, बरोबर आहे.
अहो तो माझा बॉयफ्रेंड आहे, लग्न होणार आहे आमच्या दोघांचं.
तुला माहिती आहे का ते साखरपुडा होईल आमचा?
आता लग्न आहे आमचं पुढच्या महिन्यात.
माझ्या माझ्या पोरी माझ्या पोरी बरोबर हा?
काय चालू आहे हे सिद्धू?
अगं मला काय माहिती आता यांनी असं केलं,
तिला
मी काय केलं?
म्हणजे तुम्ही
कोणी?
यांनी बोलावलं त्यांना.
नाही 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 ती
कोणला
तू माझ्याशी खोटं का बोलला ते सांग मला.
ऐक ना, तू कधीपासून याच्यासोबत?
जाऊ दे,
सात वर्ष झालं आमचं अफेअर चालू आहे.
यांचं माझं लग्न पुढच्या महिन्यात आहे.
तू बोलला ना पुढच्या महिन्यात आपली तारीख धरायची म्हणून माझ्या घरी येणार आहे ना तू?
ते सांगत होते फोन करून.
बर जावाई, तुम्ही म्हणजे तिला घेऊन आणि हे धंदे करताय का?
मला घेऊन नाही,
अहो मी नाही पेत
मग
तोच पितो.
दारू मामा.
म्हणजे कोणाची ऑर्डर आहे?
मामा मी दारू नाही पेत, ती दुसऱ्याची मित्र येऊ राहिला.
काय पाहून आणा तुम्ही यांच्याबरोबर जमावलं माझं?
मित्र नाही येते, तू माझ्याकडून घेतली की.
अगं तावडे मी पेतो का तुला माहिती आहे ना?
आला मी नाही
मी तुला तवाच बोललो होतो ना मी
बरं का?
ते मला म्हणत होते
पेत नाही. आता तू का बा माझ्या
हा
खांबा आणा
बाबा?
ठीक आहे, मी कोण आहे मग?
खांबा म्हणून,
अगं तू मैत्रीण आहे माझी इथली गावातली.
नाही, आता तुमचा माझा विषय
थांबा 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 थांबा. काय म्हणले तुम्हाला हे?
मला म्हणा खांबा आणा म्हणून.
पाहिलं का?
म्हणलं खांबा आला का तुम्हाला लंबा केलाच ना.
लाज वाटवेल लाज.
पण अशा माणसासोबत तुम्ही माझं लग्न लावलं पाहिलं
काय मला नव्हतं वाटत तुम्ही अशी धंदे करता.
हो मामा खरंच मी त्याचं काय केलं नाही.
तुम्ही तर उद्या तर तुमची बायको सगळं लग्न लावून दिलं तर तुमची बायको असेल उद्या इकडं.
हे बघ सिद्धू, मला तुझ्याशी कोणता संबंध ठेवायचा नाही. आजपासून आपलं नातं तुटलंय, तिकडेच उडत जाय तीन टाइम, कळलं का? नाही.
चालेल जाऊ दे, जाय तू.
ती जाय, मी सोड तुम्हाला ठेवाल का?
अगं
नाही, मी तुमचा माझा संबंध मिटलाय.
अगं आपलं साखरपुडा व्हायले असं मी नव्हतो प्यायला आलो, पेलो का मी दारू?
तुम्ही सांगा ना काय हो ना साखरपुडा, लग्न नाही झालंय. लाजू म्हणजे ती होती ना तेवढं, आता तुमची कोण
अरे ती इथली गावातली पोरगी आहे ती.
अहो पण तुम्ही अहो पण तुम्ही लग्नाच्या आधी दहा रुपयाचे आहे काय गर्लफ्रेंड वा संघ घेऊन बसायच्या हॉटेलला लाज
लफडं ना तुमचं.
मामा जाऊ दे आता नाही येऊ, मी पेलोच नाही तर पेणारच नाही.
वाटवेल लाज. काय काय हे काय बिसलरी गल्लाच हा
बाबूराव बाबूराव त्याच्या पोऱ्या म्हण मा पडले झालं म्हणून.
हो
त्याचा आपण ना
लकर मामा,
हा मग
तो बाप तर म्हणायचं जमायच्या आलं म्हणा महापौर लय दहा रुपये म्हणा.
आणि माझं आयुष्य खराब का?
हा? म्हणजे आज महापुरीचं नुकसान झालं असतं का नाही?
मामा मी परत पेत नाही हो.
आज दोन लाख रुपये साखरपुड्याला खर्च केलाय.
अहो, मला माहिती आहे आम्ही पण गेलाय, तुम्ही पण गेलाय, पण आता जरा
काय तुम्ही काय रताळे केले? नाही काय रताळे केले खर्च तुम्ही? आई ते पिठ्या वाले जेवले खावले पूजा पाठावर बसले. हा ते दोन पैसे आले म्हणजे लगेच मागायचं का?
बरोबर. बाबूराव
आता दहा लाख भेटले म्हणून का?
हा ना
बाबूराव होय
आता दहा लाख भेटले का?
हा म्हणूनच येत आता चालू केलं का?
ते आमची जे काढून साखरपुडी जे काढून म्हणजे का काय मी येडे बिडे काय?
हा साखरपुड्याची आमटी काढा, दे काढू घे काढू. हा
मामा ऐका ना, नका ना.
नाही नाही नाही
काय काढा काढा.
हो मामा,
बोट कापू घेईन
हा
आणखी पण काढून घेतलं
आणि आता
हा बस.
मग.
तुम्ही आता.
आमच्या पुढे येऊ नका, आमच्याकडे तोंड दाखवू नका.
आणि परत तो माझा आपल्या समोर तुटला तिकडे मारून टाकू आम्हाला काय घ्यायचं?
अहो मग मा बाप मला मारून टाकेल घरी गेले.
तुम्ही त्यांच्या बापाला सांगून द्या आता काय धंदे कर.
फोन करून सांगू. हा तो आपण फोन करू.
हे, हे, नालायक साहेब बाबू ठोक.
हा माहित आता ए, जाऊ दे.
हं?
आपल्याला मारायची गरज नाही,
मामा
हा
संबंध मोडून टाकू.
डोक्यात नका टाकू.
आपण काय त्यांची शेतात लग्न नाही करणार आहे.
ये बघ दोन लाख रुपये खर्च केला ना मी, जाऊ दे.
हा
मामाच्या पुरीचं मग काही नाही, तुम्ही आज काय घरी जाऊ.
नाही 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 तो
ती तोंडाने बोलली की पोर बोलली
अहो नाही बोलली काही ती.
बर तू मग
माझं लफड आहे लफड.
आलो ये आलो ये बा.
ती म्हणजे साहेब
हा, हे बघा तुमचा पोरगा आणि एक पोरगी त्याच्या संग हॉटेलला बसले होते. या क्वार्टर आहे बिसलरी एका लक्ष आहे. तर तुमचा पोरगा मी रेड हँड पकडलेला आहे. जो आपला साखरपुड्याचा खर्च झाला तो तुम्ही देणार आहे का? नाही देता तर तुमचा माझा संबंध तुटला, परत विषय संपला.
नाही हो दादा, हे हे काही बोलत आहे.
हा बस काय हा ठेवा त्याला फोन, परत मला फोन करू नका.
रिश्ता पुसते अय फसवणुकीचा येणू येणू दावा टाकू फसवणूक केली आमची.
फसवणुकीचा हा
हा
आता आपल्याला फसवू, उद्या कोणाला फसवशील?
फसवणूक आबरूचा. हा
हा फसवणूक आबरू
जाऊ दे, तुला माझा विश्वास नाही, मी पेत नाही.
नाही, डोळ्यांनी पाहिलं काय विश्वास ठेवू?
हा? आज सोन्यासारखा महापुरीचा नाश झाला असता नाश.
तू त्या त्या पोरीला तू त्या पोरीला पाहिलं म्हणून असं बोलू राहिली का?
हा?
ती तोंडाने बोलली
हा, या जर मा मित्र जर नसता आला या हॉटेलमध्ये तर आम्हाला काय माहित झालं असतं?
मला टेन्शन आलंय, मला लय टेन्शन.
हा या मित्राला फोन करून मला सांगितलं, लगेच पळत आलो.
टेन्शन आले ना घरी जा खांबा पे बस.
लय का मामा तुम्हाला मी नाही जाऊ द्या बोललो आता, सॉरी काही पण केलं.
अहो मी म्हटलं आज या बाहेर बोलू घ्यावा, बायकोला आंबे आणायला लावले हो सिन्नरला.
आता काय येईल
नाही नाही त्याला म्हणा आंबरस बंद झाला,
मग आमरस करायचा होता आज.
बंद झाला म्हणा आंबरस.
तर मा बायकोला बोलू घेतो परत. चला ही आली सगळी. बरं येऊ का आता?
चला
संपला विषय आपला, हा? परत फोन नाही करायचं. चल
आणि याच्या पुढे येऊ नका
बरं मी काय अरे
तो याचा नंबर घेईल का?
नाही, त्याचा नंबर काय घेतो?
नंबर डिलीट करू का?
नाही घेत
हा
मग फोन मी उचल, मी तुला फोन
बाबूराव ज-
मी नाही उचलला.
करेल.
नाही नाही ब्लॅक लिस्ट नंबर टाका गेला का?
मी काय असेल बोल लेडी काय मी
जातो जातो का खांबा जाऊ जावा.
हा, तो तिकडे काही करेल.
आयला.
आंघोळी करा तुम्ही.
चला
तर तुम्ही वेळेवर बोलावलं आम्हाला.
चाल ते मात्र चाल
आता बस हाताने चोळीत.
आणि आता तिच्याशीच लग्न करा.
चाल नको तोंड मारू तू काय. ये.